नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुंठेवारी संदर्भात जो काही प्रश्न उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट अशी आली आहे की जर तुम्हाला गुंठेवारी ही नियमित करून घ्यायची असेल तर त्या संदर्भात भूमी अभिलेख यांच्या कार्यालयातील आवश्यक माहितीनुसार, म्हणजे कोणत्याही भूमी अभिलेख कार्यालयातील आवश्यक माहितीनुसार त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे गुंठेवारी नियमित करण्यासाठी दोन महत्त्वाचे डॉक्युमेंट्स हवे आहेत. ते डॉक्युमेंट्स कोणते, त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल किंवा तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, गुंठेवारी म्हणजे काय सगळ्यांना माहीत असेल की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट यातील ज्या काही कायदेशीर तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार शेतीचा वापर हा फक्त शेती प्रयोजनासाठीच करणं आवश्यक आहे. जर तुम्हाला शेतीचा वापर हा शेती प्रयोजनाव्यतिरिक्त करायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला त्या शेतीचं येणे करणं बंधनकारक असतं. परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे किंवा कर भरावा लागू नये याला किंवा कर वाचवण्यासाठी काही लोक हे त्या जमिनीचं येणे न करता त्या ठिकाणी वास्तव्य करतात आणि त्या ठिकाणी भूखंड हे तयार करत असतात. त्या जे भूखंड असतात ते अनधिकृत भूखंड असतात आणि त्याच भूखंडांना गुंठेवारीचे भूखंड असे म्हणतात. गुंठेवारीचा अर्थ बेकायदेशीर अतिक्रमण नाही. गुंठेवारी म्हणजे नियमानुसार तुम्ही त्या जागेचं येणे न करता त्या ठिकाणी जर कन्स्ट्रक्शन केलं असेल तर त्या जागेला गुंठेवारी असं म्हणतात. आता बऱ्याच वेळेस ज्या लोकांची रजिस्ट्री होत नाही ते लोक जास्त करून नोटरीचा व्यवहार करतात आणि नोटरीच्या आधारे म्हणजे शंभर रुपयाचा स्टॅम्प असेल किंवा पाचशे रुपयाचा स्टॅम्प असेल या दोन मुद्रांकावरती ते लिहून घेणार आणि लिहून देणार म्हणून खरेदी विक्रीचा व्यवहार करून टाकतात. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या व्यवहाराची नोंद ही कुठेही होत नसल्यामुळे त्याच जागेच्या त्याच जागेचे व्यवहार हे जास्त प्रमाणात लोकांना होताना दिसतात. त्याच्यामुळे भूमी अभिलेख यांचं असं म्हणणं असतं की तुमची मालकी सिद्ध करणारे जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही केलेली गुंठेवारी ही नियमित करून दिली जाईल. कारण गुंठेवारीचा जो प्रश्न आहे तो आता माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे.
तो बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असल्यामुळे काही लोकांना त्या ठिकाणी व्यवहार करताना अडचणी येत आहेत किंवा त्यांची रजिस्ट्री देखील होत नाही आहे. त्यामुळे ते लोक हे नोटरीचा आधार घेऊन त्या ठिकाणी वास्तव्य करत आहेत. परंतु तुम्ही जर नोटरीचा आधार घेऊन त्याचा दस्त तयार केला असेल तर त्याचा तोटा असा की ज्यावेळेस त्या दस्ताची नोंद ही रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असताना देखील केलं गेलं नसेल तर त्यासाठी मालकीचा पुरावा हा तुमचा नोटरीचा दस्त होणार नाही. त्यामुळे भूमी अभिलेख कार्यालय, संबंधित भूमी अभिलेख कार्यालय म्हणजे महाराष्ट्रातील कोणतंही भूमी अभिलेख कार्यालय असो, त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे जर जागेचा मोजणीचा नकाशा असेल आणि दुसरा म्हणजे जर तुमच्याकडे नगरपालिकेचा प्राथमिक लेआउट असेल तर या दोन लेआउटमध्येच तुम्ही केलेलं बांधकाम किंवा तुम्ही निश्चित केलेली जागा ही कुठे आहे हे आपल्याला सिद्ध करता येईल. त्यामुळे हे जर दोन कागदपत्र तुमच्याकडे असतील तर अशाच परिस्थितीमध्ये तुम्ही केलेलं बेकायदेशीर अतिक्रमण किंवा गुंठेवारीचे प्लॉट किंवा गुंठेवारीची जागा हे नियमित करून घेता येतील. या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे कोणताही दस्ता नसेल तर मात्र तुम्ही केलेलं अतिक्रमण हे नियमाकुल करून घेणं किंवा गुंठेवारी ही नियमाकुल करून घेणं शासनाला शक्य नाही किंवा भूमी अभिलेख कार्यालय तुम्ही नियमितीकरणासाठी दिलेला अर्ज हे नाकारू शकतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला गुंठेवारी ही नियमित करून घ्यायची असेल तर त्यासाठी एक म्हणजे मोजणीचा नकाशा आणि दुसरा म्हणजे लेआउट जो असतो प्राथमिक लेआउट नगरपालिकेचा, तर त्या लेआउटमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी वास्तव्य करीत आहेत तर ती जागा ही दर्शवली गेली पाहिजे. तर या दोन दस्तांच्या आधारेच तुम्ही केलेली गुंठेवारी ही नियमित करून घेता येईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. आजचा हा व्हिडिओ करण्याचं कारण असं की कमेंटच्या स्वरूपात बऱ्याच लोकांनी असे प्रश्न विचारले होते की गुंठेवारी ही नोटरीच्या आधारावर जर केली तर त्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असेल. तो प्रश्न महत्त्वाचे वाटले म्हणून आजचा हा व्हिडिओ केला. धन्यवाद.